नमस्कार, मी अश्विनी, अश्विनी recipe मराठीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज अश्विनीच्या स्वयंपाकघरामध्ये अतिशय सोप्या पद्धतीने आपण rava laddo बनवणार आहोत आणि एकदम फुसके होणारे, अजिबात कडक होणार नाही, पाकात सुद्धा नाही बनवणार आपण, तर झटपट होते. आणि नवीन असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर काय काय साहित्य लागतं ते बघूया. इथे मी घेतलेले अर्धा किलो रवा घेतलेले आहे. अगदी 0 नंबरचा रवा आपल्याला लागणार आहे. 0 नंबरचा रवा अर्धा किलो, 200 ग्रॅम मैदा, 400 ग्रॅम तूप वितळून घेतलेलं आहे आणि इथे घेतलेले 450 ग्रॅम पिठी साखर आणि काही आवडीनुसार ड्रायफ्रुट्स. ड्रायफ्रुट्समध्ये मी घेतलेले काजू, बदाम, मनुके, चारुळे आणि मगजबी एवढे साहित्य आपण घेतलेले आहेत. प्रथम आपण छान रवा भाजून घेणार आहोत. रवा भाजण्यासाठी इथे मी जाडबुडाची कढई घेतलेली आहे आणि जाडबुडाच्या कढईमध्ये आपण भाजीचा जो चमचा असतो, पळी असते, ते 2 पळ्या मी तूप घालून घेतलेला आहे आणि सर्व रवा घालून घेणार आहे. त्यात छान आपल्याला भाजून घ्यायचा आहे, एकसारखा हलवत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. पुन्हा एक पळी तूप घालून घेते आणि छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे. एकसारखा हलवत आपण 30 मिनिटं रवा भाजून घेतलेले आहे. 30 मिनिटं व्हायला आलेले आहे आणि छान असा आपला रवा भाजून झालेला आहे. बघत असाल मस्त हलका गुलाबी रंग आलेला आहे. आता आपण रवा काढून घेणार आहोत. सर्व रवा आपण काढून घेतलेला आहे. त्याच कढईमध्ये पुन्हा एक पळी आपण तूप घालून घेते आणि त्यातच आपण घालून घेणार आहोत मैदा. म्हणजे मैदाही आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. मैदाही आपल्याला एकसारखा हलवत एकसारखा रंगावर भाजून घ्यायचा आहे छान. 10 मिनिटं झालेले आपण मैदा भाजत आहोत. आता एका साईडला थोडंसं मी करून घेते, म्हणजे मध्ये जागा करून घेते आणि त्यात तूप घालून आपल्याला चारुळे मगज बी भाजून घ्यायचं आहे. त्यात थोडंसं तूप घालून घेतलं, चारुळे मगज बी घालून घेते. छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे. एकूण 20 मिनिटं झालेले आहे, म्हणजे आपला मैदा छान भाजलेला आहे. रंग सुद्धा खूप छान असा गुलाबी कलर आलेला आहे. आता आपण रव्यामध्येच काढून घेऊया. मैदा आपण काढून घेतला आणि उरलेले जे तूप आहे ते आपल्याला छान गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे लाडू बांधताना आपल्याला कामा येईल. मैदा आणि रवा आपल्याला छान एकजीव करून घ्यायचा आहे. आपलं मिश्रण छान एकजीव सुद्धा झालेलं आहे आणि थंडही झालेलं आहे. आता त्यात आपण साखर घालून घेऊया. मी ते 450 ग्राम साखर घेतली, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. थोडीशी गोड कमी लागत असेल तर कमी करू शकता. मी सर्व साखर घालून घेते. तर त्यात वेलची पूड घालून घेते.
आणि छान मिक्स करून घेते. बघत असेल आपण पूर्ण एकजीव करून घेतलेला आहे साखर आणि छान असं गोळ सुद्धा होत आहे. तर उरलेलं तूप तुम्ही यामध्ये घालू शकता बांधायला होत असेल तर, आणि बांधायला जर लगेच होणार नसेल तर थोडं थोडं करून थोडंसं तूप घाला, थोड्या मिश्रणात तूप घाला, तेवढेच लाडू बांधून घ्या, पुन्हा थोडं मिश्रण घ्या, लाडू बांधून घ्या. एकाच वेळेस सर्व याच्यात नाही घातलं तरी चालेल, कारण की तूप थिजलं जातं. जसं जसं लागेल तसं तसं तूप घालायचं. आता मीही तसंच करते, अगदी थोडंसं घेते, तूप घालून घेते, मिक्स करून घेते या पद्धतीने. बघत छान असा मिक्स करून घेतला, म्हणजे गोळा करून घेतला छोटा, आणि आपल्याला एका लाडूचा गोळा घ्यायचा या पद्धतीने आणि आपल्याला बांधून घ्यायचा आहे. ड्रायफ्रुट्स काय पाहिजे ते लावून घ्यायचं आणि छान असा लाडू बांधून घ्यायचा. अगदी सोपा आहे, पटकन होतात, जास्त वेळही लागत नाही. खूप छान असे लाडू वळले जातात. बघत असाल त्याच पद्धतीने पुढचाही लाडू वळून दाखवते. एक छोटासा गोळा घ्यायचा, छान असा दाबून घ्यायचा, ड्रायफ्रुट्स घालायचे काही. बघत असाल दुसराही लाडू आपला तयार झालेला आहे. छान असे आपले लाडू होतात आणि याच पद्धतीने सर्व मी लाडू बनवून घेणार आहे. बघत असाल अतिशय सुंदर असे आपले लाडू तयार झालेले आहे. आणि आपण घेतले होतं अर्धा किलो रवा, अर्धा किलो रव्यापासून आपले 1 किलो 350 ग्रॅम लाडू झालेले आहे, म्हणजे 40 लाडू मीडियम साईजचे झालेले आहे. आणि आपण घेतलं होतं तूप 400 ग्रॅम, तर 350 ग्रॅम आपलं तूप लागलेलं आहे, 50 ग्रॅम आपलं तूप राहिलेलं आहे. अतिशय सुंदर असे लाडू झालेले आणि हे लाडू महिना ते 1.5 महिना आरामशीर टिकतात आणि अतिशय छान राहतात, अजिबात कडक होत नाही, मस्त असे फुसके फुसके राहतात. तर आजची recipe कशी वाटली नक्की कॉमेंट्समध्ये सांगा. आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन recipe संग पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा आणि मेन म्हणजे आपले व्हिडिओ बघत राहा. बाय सर्वांना.